घातक युती, युद्धाची सावली. चार देश एकत्र येणार, रशियाला घेरणार. इराणनंतर आता रशिया टार्गेटवर. अमेरिकेच्या एका निर्णयामुळे रशियाचं टेन्शन वाढलंय. अमेरिकेच्या या घातकी निर्णयानं जगाची शांतता पुन्हा धोक्यात आली आहे. आता ट्रम्प यांनी पुन्हा पुतीन यांच्या विरोधात बाह्या सरसावल्या आहेत. युक्रेनच्या खांद्यावर बंदूक ठेवून अमेरिका हे युद्ध लढणार आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी प्रथमच युक्रेनला घातक शस्त्र पाठवण्यास मान्यता दिलेली आहे. पॅट्रियट डिफेन्स सिस्टीम पासून ते रॉकेट लॉन्चर्स पर्यंत शस्त्रांचा पुरवठा निश्चित करण्यात आलाय. यापूर्वी बायडन सरकारनं युक्रेनला मदत केली होती. सत्तेत आल्यानंतर पहिल्यांदाच ट्रम्प यांनी हा मोठा निर्णय घेतलाय. अमेरिका कोणकोणती शस्त्र युक्रेनला पाठवून रशियाची चिंता वाढवणार आहे, पाहूया. Guided multiple rocket launcher system, one fifty five मिमीच्या घातक artillery shells Patriot defence system देणार. सुमारे दोन हजार पाचशे कोटी रुपयांची शस्त्र. राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर ट्रम्प यांनी शांततेसाठी वाटाघाटी करण्याचा प्रयत्न केला, पण झुकतील ते पुतीन कसले? पुतीन यांनी कुठलीही नरमाई न दाखवता युक्रेनवरील हल्ले वाढवले. म्हणूनच आता प्रत्युत्तरादाखल ताकद दाखवलीच जाईल असं म्हणत अमेरिकेनं ही भूमिका स्पष्ट केली. रशियाच्या विरोधात एक मोठी लष्करी आघाडी उभी राहतीये. जवळजवळ चार बलाढ्य देशांनी रशिया विरोधात नवी आंतरराष्ट्रीय युती केली आहे. हे देश कोणते तेही पाहूया. अमेरिका, ब्रिटन, फ्रान्स आणि कॅनडा. रशिया विरोधात हे चार देश रणनीती आखतायत. यामुळे रशियाच्या लष्करी तळांवर हवाई हल्ल्याची शक्यता चर्चेत आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी अमेरिकेनं थेट इराणवर हल्ला चढवत त्यांच्या अणुभट्ट्या उद्ध्वस्त केल्या. त्यामुळे जगातील शांतता धोक्यात आली होती. तर आता नाटो देशांना अमेरिका आपली शस्त्र पुरवून रशियाच्या विरोधात खुल्लम खुल्ला आघाडी घेतीये. परिस्थिती चिघळवण्याचं काम अमेरिका करत असून त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशाराच रशियानं दिला. त्यामुळे आता हे युद्ध पेटलं तर ते सुडाचं युद्ध असेल आणि यात पुन्हा जग होरपळून निघेल. Bureau report, Saam T V Marathi.